नमस्कार, आज आपण 1 वाटी कच्च्या तांदळापासून ढोकळा तयार करणार आहोत. हा ढोकळा पहा, अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालेला आहे. कापसासारखा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. हा ढोकळा बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारची जास्तीची पूर्वतयारी करावी लागत नाही. घरातल्या अगदी मोजक्या साहित्यामध्येच हा मस्त असा ढोकळा बनवून तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये रोज नाश्त्याला वेगळं काय बनवायचं, संध्याकाळी कधीकधी भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. आपण नेहमी रवा ढोकळा, बेसन ढोकळा नेहमीच खातो, पण असा एकदा माझ्या पद्धतीने 1 वाटी कच्च्या तांदळापासून ढोकळा नक्की करून पहा. घरातल्या सर्वच व्यक्तींना फारच आवडेल ही माझी खात्री आहे. ढोकळा पहा, अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. तुम्ही हा ढोकळा एखाद्या खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत, लहान मुलांना हा ढोकळा टोमॅटो केचपसोबत सुद्धा फारच आवडतो. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे.